नमस्कार नाशिककर, तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे ध्रुवनगर मोतीवाला कॉलेजजवळ 2 BHK flats. हा तुम्हाला सॅम्पल फ्लॅट्सचा मी व्हिडिओ दाखवतो आहे. प्रशस्त असा हॉल असणार आहे. या फ्लॅटचा कार्पेट एरिया असणार आहे 500 स्क्वेअर फीट आणि याची प्राईस असणार आहे 29.50 लाख रुपये. प्रशस्त अशी बाल्कनी. हा आपला किचन असणार आहे, अटॅच युटिलिटी स्पेस. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला अलॉटेड कार पार्किंगसुद्धा असणार आहे. 60+ ॲम्युनिटीज तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. हा आपला असणार आहे कॉमन टॉयलेट. हा चिल्ड्रन्स बेडरूम असणार आहे. याच्यामध्ये आपल्याकडे दोन प्रोजेक्ट आहेत, एक कम्फर्ट आणि एक प्रीमियम. प्रीमियम असणार आहे 557 स्क्वेअर फीट, त्याची प्राईस असणार आहे 31.50 लाख रुपये. हा तुमचा मास्टर बेडरूम प्राईम लोकेशनला असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. हा तुमचा अटॅच टॉयलेट बाथरूम, ध्रुवनगर.